धुळे-सोलापूर महामार्गावरील ए एस क्लबजवळ असलेल्या पुलाजवळ आज सकाळी भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने जाणारा मोठा कंटेनर दुभाजक तोडून पलटी झाला. या अपघातात दोन जखमी असून अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. हा अपघात सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडला. जखमींमध्ये कंटेनर चालक मनोज कुमार आणि सहाय्यक चालक चांदिल कुमार यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच दहा तेहतीस आपत्कालीन सेवा क्रमांकावर संपर्क साधण्यात आला. तत्काळ एल अँड टीचे कर्मचारी विशाल कोळवे, डॉक्टर पुंजाराम सावंत, विलास तुपे, प्रदीप घाटे, अमोल वेताळ, आर जे जाधव आणि योगेश जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना घाटी रुग्णालयात दाखल केले. सदर कंटेनरमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा साठा असल्याचे समजते. अपघातामुळे मालाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच M I D C Waluj वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शंकर शिरसाट, विठ्ठल घोडके, अशोक थोरात, विकास गोमलाडू, सुधीर घाडगे, सुनील चव्हाण, किशोर सोमासे, उस्मान शेख आणि इम्रान अत्तार यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून अपघाताचे कारण मात्र अस्पष्ट आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.